नितेश राणेंच्या कार्यकर्त्यांकडून मुस्लिम कुटुंबाला मारहाण, 4 वर्षाच्या मुलीवर चहा फेकल्याचा आरोप. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी संतोष देशमुख यांचा खून केल्याचं प्रकरण चर्चेत असताना आता मंत्री नितेश राणे यांच्यावरही गंभीर आरोप लावण्यात आलाय. एका मुस्लिम कुटुंबाला नितेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारल्याचा आरोप आहे. हे कुटुंब आज विधान भवनासमोर न्याय मागण्यासाठी आलं होतं. नितेश राणेंचा राजीनामा घ्या अशी मागणी कुटुंबाने केली आहे. राणे यांच्या कार्यकर्त्याकडून या मुस्लिम कुटुंबाला जय श्रीराम म्हणण्यासाठी दबाव टाकला गेला, त्यातून ही मारहाण झाल्याचं कुटुंबाने सांगितलं. या घटनेतील पीडित अशरफ शेख यांच्या पत्नीला घेऊन विधान भवनाबाहेर पोहोचले होते. त्या ठिकाणी माध्यमांशी बोलताना अशरफ शेख यांच्या पत्नी म्हणाल्या की आम्ही कणकवलीला एका कार्यक्रमासाठी गेलो होतो. तिथून परतताना पनवेल इथे ही घटना घडली. तिथे सगळी कॉलेजची 30 ते 35 मुलं होती, त्यात मी एकटी हिजाब घालून होते. ते आम्हाला बघून जय श्रीराम घोषणा देत होते. त्यानंतर त्यांनी तुम्हीही जय श्रीराम बोला म्हणून आमच्यावर दबाव टाकला. त्यानंतर तिथे मला आणि नवऱ्याला मारहाण केली. आम्ही पनवेलला तक्रार केली असं त्यांनी सांगितलं. तर मडगाव एक्सप्रेस ट्रेनमध्ये जय श्रीराम बोलण्यासाठी आमच्यावर दबाव आणला. आम्ही बोलण्यास नकार दिला तेव्हा त्या मुलांनी माझ्या 4 वर्षाच्या मुलीवर चहा फेकले. मला आणि बायकोला मारहाण केली. याची तक्रार ट्विटरच्या माध्यमातून रेल्वे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवली. रेल्वेनं पनवेलमध्ये मदत मिळेल सांगितलं, पण तोपर्यंत सगळे आरोपी पळून गेले. पनवेलची केस कणकवली येथे ट्रान्सफर करण्यात आली. कणकवली आम्ही जबाब द्यायला गेलो तेव्हा तिथे नितेश राणेंसमोर कार्यकर्त्यांनी आम्हाला मारलं. आमच्या घरी येऊनही आम्हाला मारहाण करण्यात आली. तालुका अध्यक्ष सोनू सावंत, वरवडे गावचा उपसरपंच अमोल बोंद्रे असे अनेक कार्यकर्ते होते. त्यांनी मारल्याचा अशरफ शेख यांनी दावा केला. दरम्यान आम्हाला न्याय हवा, आमच्यासोबत जो अन्याय झाला त्यात न्याय द्या. 25 जानेवारी 2024ला ही घटना घडली होती. आरोपींना अटकच केली नाही. नितेश राणेंचा राजीनामा घ्या आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी अशरफ शेख यांच्या कुटुंबाने केली. त्यात ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रमुख दीपक केदार यांनी हा मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियात शेअर करत कारवाईची मागणी केली.